Hello, good evening. तर कशा आहात सगळेजण? मस्त ना? मी पण मस्त. तर माझ्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. तर मी इथे बनवलेली आहे वांग्याची भाजी आणि भाकरी. तर माझी स्वामिनी झोपलेली उठलेली आहे. तर इथे तुम्ही बघतच असाल, हे बघा मस्त अशी स्वामिनी, हे बघा उठलेली आहे ती. तर मला पटापटा सगळं आवरायचं आहे. तिला मी बटाटा शिजू घातलेला आहे. तर चला मी तुम्हाला दाखवेन असते की तिचा बटाटा मी तिला थोडंसं इव्हनिंगला बटाटा देते मस्त असं. तर बटाटं तिथं ताई म्हणजे माझी रेणू आहे ती काढत आहे. तर हा पसारा बघत असाल तुम्ही किती पडलेला आहे, तो मला सगळा क्लीन करायचा आहे. ती इथं तिचं बटाटं ती काढत आहे. तर थंड होण्यासाठी तिथे ठेवते ती. तर तिला खाऊ घालायचा तिला आता. तर मी तुम्हाला दाखवेनच पुढं. तिला मस्त असं मी बटाटा खाऊ घालणार आहे. तर हे तिला कुकरचं वाटतं निघत नाही. तिला हा सांडशेचा तिला म्हणजे तिला ते सांडशीची सवय नाही आहे की कसं काढायचं वगैरे. तर ती मस्त असं प्रयत्न करते. ती त्या मिशनमध्ये ती सक्सेस झालेली आहे काढून ते मस्त असं. तर हा पसारा तुम्ही बघत असाल, मी केलेला स्वयंपाक आहे. इथे मी केलेली आहे वांग्याची भाजी आणि ते आहे तर भाकरी मस्त असं. तर मी मग अशी व्हिडिओ बनवत होते. काय व्हिडिओ बनवताना सगळं म्हणजे कॅमेऱ्यात स्पेस जास्त स्पेस जास्त दाखवत होतं, त्याच्यामुळं काय तसा व्हिडिओ बनवत. तर इथे मी बनवलेलं आहे स्वामिनीसाठी मस्त असं बटाटं. तुम्ही बघितलंच असेल मगाशी रेणू काढत होती. तर इथे स्वामिनीला माझा बटाटा आवडत नाही, पण थोडंसं तिला टेस्ट करते करायला होते, पण ती तोंडातून बाहेर काढते. तुम्ही बघतच असाल तिला बिलकुल आवडत नाही. ती कशी जीवावर बसल्यासारखी बसलेली आहे. तर बटाटे त्या खाऊ घालते तिला थोडंसं. आता तिनं झोपली होती, दोन तास झालं तिला झोपून, आता उठलेली आहे. तर थोडंसं बटाटा खाऊ घालून मस्त अशी ती थोडीशी फ्रेश होते खाल्ल्यानंतर. आणि ए बघा खाऊ घाल म्हणते, खाऊ घालायला लागले की खात नाही ती, तोंडाच्या बाहेर काढते, नाटके करते आणि लय ती. तर मला हा सगळा पसारा तुम्हाला दिसत असेल, दिसणार नाही, मी थोड्या वेळाने दाखवेन तुम्हाला. सगळीकडेच पसारा आहे, बेडवर पण आहे, ओट्यावर पण आहे, कारण स्वामिनीचे दात येतात त्याच्यामुळे तिला खूप त्रास होत आहे. तर मला पण काही काम करता येत नाही, कारण ती सारखं घेऊन बस आणि बाहेर चल म्हणते. ओढणी का ओढणी असं घेतली ना तर तिला वाटतं की बाहेरच चालली आई, तर ती माझ्या मागे मागे येते, चल चल म्हणते, घेऊन चल म्हणते. आणि कोणी आले की त्यांच्या मागे लागते, जसं की प्रियांका ताई, रेणू, अश्विनी ताई हेनी पण आले ना घरीचे पप्पा, तर त्यांच्याही मागे लागते, चला चला म्हणते घेऊन. तर ती सगळ्यांना घेऊन चला. आणि कसं दोन दिवस झाला अश्विनीसाठी रूम बघायची होती, तर त्याच्यामुळे आम्ही दोन दिवस बाहेर फिरलो, तर तिला बाहेरच घेऊन जायचा शॉक लागलेला आहे, सारखंच घेऊन सारखंच घेऊन चल म्हणते ते बाहेर. तर हे तर बटाटे तिला आवडत नाही, तसंच बळाबळा खाऊ घालते. तर हा मागचा झोका तुम्हाला दिसत असेल तिचा स्वामिनीचा.
आणि तो बांधलेला आहे त्या दरवाजाला आणि गॅलरीच्या दरवाजाला. तर ते काढ काढत नाही मी, कारण सारखं बांध बांधायचं काढायचं बांधायचं काढायचं त्याच्यातच टाईम वाया जातो. आधी तर तेवढा टाईम नसतो, कारण हिच्या मागे मला दिवसभर पळायला लागतं आहे. आणि स्वामींनी आजकाल मला घेऊन बस घेऊन बस हिचं लय चाललेलं आहे. तर मला काहीच काम होत नाही सध्याला, कारण स्वामिनीच्या मागे मला फिरायला लागतं. काही साफसफाई पण जास्त होत नाही. म्हणजे जसं की आता फ्रीज मला पुसायचं आलेलं आहे, फ्रीज पुसायचं राहिलेलं आहे, म्हणजे जिथं आपण डबे वगैरे ठेवतो तेही पुसायचं आहे मला, ते काही पुसलेलं नाही, फ्रीज पुसलेलं नाही, काहीच काम एक्स्ट्राचं काम होत नाही. कारण रेग्युलरचं जे आहे धुणं भांडी स्वयंपाक आणि हिच्या मागे फ म्हणजे पळणे हेच आहे. कारण देव देवघर ज म्हणजे खालीच आहे, तर ती सारखं देवघराकडे जाते, म्हणून मला तिच्या मागे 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 फिरायला लागतं. कारण तिथं दिवा असतो, तर थोडीशी भीती वाटते, म्हणून मला तिच्या मागे फिरायला लागतं. कारण देवघर ते लाकडी कपाटावर ठेवायचं आणि टी व्ही इकडे घ्यायचा, त्याच्यामुळं माझा थोडासा वेळ तिच्या मागेच जातो. कारण ते करेपर्यंत थोडासा वेळ आहे त्याला, ह्यांनी ह्यांना वेळ भेटेल तसं त्यांनी करणार आहेत. तर त्याच्यामुळं ते थांबलेलं आहे, म्हणून तिच्या मला मागे पळायला लागतं. आणि तसंही तिला आता समजायला लागले, तर ती जास्तच बाहेर पळायचं बघते. तर आता ती प्रियांका त्याच्या घरी वगैरे जायचं बघते, म्हणजे असं ओलांडून उंबरवटा ओलांडून वगैरे जायचा प्रयत्न करते आणि तिकडं जाऊन बघायचं बघते गौरीकडे. तर तिचं असं चाललेलं असतं खेळणं वगैरे. आणि मग थोडंसं ती थोडीशी खेळले की झोपली की मग मी थोडासा स्वयंपाक करते, मग घरातलं आवरते सगळं. पण माझे एक्स्ट्राचे खरंच सांगते काहीच कामं होत नाहीत आणि मला वेळ पण भेटत नाही. तर मी पुढं पुढं तुम्हाला दाखवेनच माझे व्हिडिओ कसं आहेत काय आहेत, तुम्हाला माझी सारखं अपडेट असणारच व्हिडिओची, जे काय मी डेली रुटीन दाखवेन तुम्हाला माझं. तर इथे स्वामिनीला बिलकुल बटाटा आवडत नाही, पण जेवढा खाईल तेवढं खाऊ घातलेलं आहे मी तिला. तर थोड्या वेळाने मी तिला नाचणी बनवणार आहे, कारण आता ती थोडीशी आता थोडीशी तिच्या पोटात भर झाल्यामुळं ती ठीक आहे, खेळते मस्त अशी, आता खेळलच पुढं. तर चला तुम्हाला मी आहे आणि स्वामिनीसाठी मी इथं परत बनवलेलं आहे नाचणी आणि इथे लावलेला आहे भात. तर तुम्हाला हां कुकरच्या शिट्टीचा आवाज झालेला आहे. तर इथे भांडे आहेत, ओटा कसा बसा मी आवरलेला आहे, कारण स्वामिनी झोपल्याशिवाय मला काहीच करता येणार नाही. आणि तसंही पाणी गेलेलं आहे, तर मी टाकी भरून ठेवलेली आहे, तर तिथे पाणी मी वापरणार आहे आता. तर आता मला पटापटा सगळं आवरायचं आहे आणि झोपायचं आहे. तर व्हिडिओ आवडल्या असेल तर एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाय, गुड नाईट, शुभरात्री.